तुमच्या स्वप्नातलं घर साकार करणारं संगमनेर शहरातील एक विश्वासाचं नाव म्हणजेच जय भद्रा बिल्डर्स. जय भद्रा बिल्डर्स घेऊन आलेत संगमनेर शहरातील मध्यवर्ती ठिकाणी म्हणजेच गोल्डन सिटीमध्ये अत्याधुनिक सुविधा संपन्न आणि अत्यंत आकर्षक नवीन प्रोजेक्ट, ज्यामध्ये वन, टू, थ्री आणि four B H K flats, प्रशस्त आणि सुंदर flats, twenty four by seven सुरक्षा व्यवस्था, सुंदर लँडस्केप गार्डन, इव्हेंट हॉल आणि पार्टी लॉन, मुलांसाठी खेळाची जागा म्हणजेच गार्डन, जिम आणि योगा हॉल, संपूर्ण परिसरात सीसीटीव्ही, सोलर सिस्टमवरील लिफ्ट विथ बॅटरी बॅकअप, प्रशस्त पार्किंग आणि वॉकिंग ट्रॅक. विश्वास, गुणवत्ता आणि वेळेवर बांधकाम यांचा मिलाफ म्हणजेच जय भद्रा बिल्डर्स. संपर्क एक्क्याण्णव तीस सातशे अकरा आठशे अकरा.
नुकतंच नागपूर इथे विधिमंडळाचं हिवाळी अधिवेशन पार पडलं. दोन हजार पंचवीस सालच्या या शेवटच्या अधिवेशनामध्ये खरं तर हे खूप छोटं अधिवेशन असल्यामुळे भरीव असं काही फार काही काम झालं नाही. सहाच दिवसांच्या या अधिवेशनामध्ये विधेयकं मात्र खूप निघाली, परंतु ठोस असं काही उपाययोजना झाल्या नाही. तसंही हे जे अधिवेशन नागपूरचं असतं ते साधारणतः अर्थसंकल्पीय पुरवणी मागण्या मांडण्याचं अधिवेशन असतं आणि त्याचबरोबर वैदर्भीय जनतेच्या दृष्टीने काही महत्त्वाचे मुद्दे, शेतकऱ्यांच्या दृष्टीने काही महत्त्वाचे मुद्दे याच्यात चर्चेला येत असतात. हे अधिवेशन जिल्हा परिषद, पंचायत समिती, महानगरपालिका, नगरपालिका निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर असल्यामुळे फार काही ह्या अधिवेशनामध्ये मोठं काम झालं नाही. आचारसंहितेचंही अनेक त्याच्यात कारणं होते, पण तरी मी एक कायम पद्धत माझी पाळलेली आहे, ती म्हणजे अधिवेशनाच्या आधी देखील मी आपल्या सगळ्यांशी संपर्क करून या अधिवेशनांमध्ये काय प्रश्न मांडले पाहिजे, काय समस्या मांडल्या पाहिजे ते आपल्याकडून जाणून घेत असतो आणि वेगवेगळ्या आयुधांचा वापर करून ते सभागृहामध्ये मांडण्याचं आणि सरकारचं त्याच्याकडे लक्ष वेधण्याचा प्रयत्न मी सातत्याने करत असतो. आज देखील मी हेच आपल्यासमोर मांडणी करण्यासाठी आलेलो आहे की नागपूरचं हिवाळी अधिवेशन संपल्यानंतर आता या हिवाळी अधिवेशनात मी काय काम करू शकलो किंवा काय काम करू शकलो नाही हे आपल्यासमोर मांडण्यासाठी मी आज या फेसबुक लाईव्हच्या माध्यमातून आपल्यासमोर आलेलो आहे. खरं तर परमपूज्य महात्मा गांधी यांनी एका रामराज्याची व्याख्या आपल्या सगळ्यांसमोर ठेवली होती. रामराज्य म्हणजे काय, तर शेवटच्या घटकापर्यंत समाजातील शेवटच्या घटकाचा अन उदय झाला पाहिजे. अंत्योदय म्हणजे शेवटच्या घटकाचाही उदय झाला पाहिजे आणि सर्वोदय म्हणजे सगळ्यांचा उदय झाला पाहिजे. आणि ते करत असताना जो कोणी प्रशासक आहे, जो कोणी लोकप्रतिनिधी आहे, जो कोणी सत्तेमध्ये आहे त्यांनी कायम समाजातल्या शेवटच्या घटकाची, शेवटच्या माणसाची काळजी घेतली पाहिजे. अशा पद्धतीचं जे राज्य असेल त्यालाच रामराज्य म्हणायचं. ज्याच्यामध्ये सगळ्यांना बरोबर घेऊन चालण्याची भावना असेल तेच रामराज्य आहे, अशी भावना महात्मा गांधींनी मांडली होती आणि मीही त्याच त्यावरच विश्वास ठेवणारा एक कार्यकर्ता आहे. आणि म्हणूनच प्रत्येक वेळेस लोकप्रतिनिधी हा उत्तरदायी असला पाहिजे पाच वर्ष त्याला निवडून दिलं आणि पाच वर्षांनीच तो आपल्यासमोर आला अशा पद्धतीची भावना असता कामा नये. म्हणून तो जसं जसं तो काय काम करतोय, तो कशा पद्धतीने आपले प्रश्न मांडतोय, कशा पद्धतीने तो समस्या सोडवतोय, आपल्या संपर्कात कसा राहतोय, हे जाणून घेण्याचा अधिकार हा मतदार म्हणून आपल्या प्रत्येकाला आहे. आणि तोच प्रयत्न साधारणतः मी निवडून आल्यापासून सातत्याने करतो आहे. एक वर्षपूर्तीचं देखील मी माहिती प्रत्येक मतदारापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करतो की वर्षभरात मी काय काम केलंय. अधिवेशनांच्या आधी प्रश्न समजून घेतो, अधिवेशनांमध्ये ते मांडण्याचा प्रयत्न करतो, अधिवेशन झाल्यानंतर ते परत आपल्यासमोर येऊन सांगतो की कशा पद्धतीने ते प्रश्न मी मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि म्हणूनच मला असं वाटतं की लोकप्रतिनिधी आणि मतदार यांच्यामधला एक जे नातं आहे हे इतकं पारदर्शी असलं पाहिजे की प्रत्येक मतदाराला माहीत असलं पाहिजे की आपला जो प्रतिनिधी आहे तो कशा पद्धतीने त्याची जबाबदारी निभावतो आहे. आणि तोच एक प्रयत्न आज मी या निमित्ताने करतो आहे. या हिवाळी अधिवेशनामध्ये खरं तर हे सात दिवसांचं अधिवेशन झालं. या सात दिवसांच्या अधिवेशनामध्ये मी सहा दिवस हजर राहू शकलो. पहिल्या दिवशी मी जाऊ शकलो नाही, कारण पहिल्या दिवशी आपल्याला माहिती सध्या इंडिगोचं विमानाचा तो प्रॉब्लेम चालू होता, विमानं उडत नव्हते आणि त्यामुळे मुंबईवरून मी विमान घेऊ शकलो नाही, त्याच्यात माझा तो दिवस वाया गेला. पण तसंही पहिल्या दिवशी अधिवेशनात काही कामकाज होत नसतं. साधारणतः श्रद्धांजली वाहिल्यानंतर लगेचच कामकाज जे आहे ते तहकूब होत असतं दिवसभरासाठी, त्यामुळे तसं फार काही त्याच्यामध्ये पहिल्या दिवशी नसतं प्रोडक्टिव्ह, पण तरी तो दिवस मी जाऊ शकलो नाही याची खंत मला आहे. या संपूर्ण अधिवेशनामध्ये साधारणतः एकसष्ट तारांकित प्रश्न मी मांडले. त्याचबरोबर चौदा लक्षवेधी सूचना मी मांडल्या, ज्याच्यातल्या तीन माझ्या लक्षवेधी सूचना या चर्चेला देखील आल्या. त्याचबरोबर मी सर्वसाधारण अर्धा तास चर्चेचे पाच मुद्दे मांडले होते, ज्याच्यातले दोन हे चर्चेमध्ये आले. त्याचबरोबर अशासकीय ठराव देखील मी पाच मांडले, ते पाचीच्या पाची या चर्चेला आले होते. अल विशेष उल्लेख औचित्याचे मुद्दे हे जवळजवळ सहा सहा म्हणजे बारा विशेष उल्लेख आणि औचित्याचे मुद्दे मी सभागृहात मांडले. अल्पकालीन चर्चा देखील मी सभागृहात केली. त्र्याण्णव अन्वयित मी तीन सूचना या सभागृहात मांडल्या आणि जे चर्चेला देखील आले होते. त्याचबरोबर पॉईंट ऑफ इन्फॉर्मेशनच्या माध्यमातून पाच वेळा मी सभागृहाचं सभा सभागृहाच्या माध्यमातून सरकारचं विविध ज्वलंत प्रश्नांच्या बाबतीत लक्ष वेधण्याचं काम केलं आणि म्हणून एकंदरीतच खूप चांगल्या पद्धतीचं काम या अधिवेशनात देखील मला करता आलं, याचा एक आनंद माझ्या मनामध्ये आहे, एक समाधान देखील माझ्या मनामध्ये आहे. या अधिवेशनामध्ये जेवढे विधेयकं आले त्या सगळ्या विधेयकांमध्ये चर्चेत भाग घेण्याचं मी काम केलं. जसं की या अधिवेशनामध्ये महसूल कायद्यांमधल्या अनेक सुधारणांचं बिल हे महसूल मंत्री बावनकुळे साहेबांनी आणलं होतं. तुकडाबंदी कायदा जो आत्ता आपल्या राज्यामध्ये लागू आहे त्याच्या बाबतीमध्ये कशी शिथिलता आणता येईल आणि कशा पद्धतीने छोटे घरं असलेल्या लोकांना न्याय देता येईल अशा पद्धतीचे एक प्रश्न त्या एक विधेयक त्यांनी मांडलं होतं. त्या विधेयकामध्ये भाग घेताना देखील मी तुकडाबंदीच्या कायद्याला पाठिंबा देत असतानाच मी त्याच्याबरोबर भविष्यात येणाऱ्या ज्या काही अडचणी असू शकतात त्याच्याकडे देखील सरकारचं लक्ष वेधलं. कारण वाढत्या शहरीकरणामुळे, वाढत्या नागरीकरणामुळे नवनवीन कॉलन्या होत आहेत, प्लॉटिंग होतं आहे, हे सगळे आपल्या शहरांच्या आजूबाजूला तयार होत आहे आणि छोट्याशा त्या सगळ्या प्लॉटिंगमध्ये रस्ते छोटे सोडले जातात, गटारींची व्यवस्था केली जात नाही, लाईटची व्यवस्था केली जात नाही, कचऱ्याची व्यवस्था केली जात नाही. आणि याकडे देखील मी सरकारचं लक्ष वेधलं की एका बाजूला याच्यामध्ये शिथिलता देत असतानाच भावी पिढ्यांना देखील याचा त्रास होणार नाही याची काळजी देखील सरकारने घेतली पाहिजे, अशा पद्धतीचंही लक्ष वेधण्याचं काम केलं. त्याचबरोबर ह्याच सुधारणांमध्ये सांगत असताना जे महसूल न्यायालय आहेत, म्हणजे आपण एखादं कोर्ट मॅटरमध्ये जातो त्यावेळेस आपण तलाठ्याकडं, सर्कलकडे, तहसीलदारकडे, प्रांतांकडे, ॲडिशनल कलेक्टरकडे, ॲडिशनल कमिशनर म्हणजे आयुक्तांकडे किंवा मंत्र्यांकडे आपण अपीलं करत असतो, महसूलच्या अपीलं. आज आपण पाहतो की इतकी वाईट अवस्था या महसूल अपिलांची आहे की आजोबाच्या काळात चालू झालेली केस नातवाच्या काळामध्ये सुद्धा निकाल लागत नाही अशी परिस्थिती आहे. आणि हे केसेस सतत सतत त्याचे प्रत्येक कार्यालयात वेगळे नंबर पडतात, त्याच्या तारखा वेळेवर पडत नाही, अशा अनेक अडचणी या असतात. आणि म्हणून मी याच्यामध्ये एक सूचना सरकारला केली की या सगळ्या केसेससाठी एकच I I D असला पाहिजे, युनिक I D असला पाहिजे. म्हणजे तलाठी सर्कलकडे ज्यावेळेस केस दाखल होईल त्यावेळेस त्याला जो नंबर पडेल तोच नंबर त्याचा महसूल मंत्र्यांकडे पर्यंत केस चालेपर्यंत असला पाहिजे, अशा पद्धतीची एक सूचना केली, ज्याचं स्वागत महसूल मंत्र्यांनी केलं आणि ते देखील निर्णय आज झालेला आहे. मला असं वाटतं हा एक फार मोठा क्रांतिकारी निर्णय दिव महसूल न्यायालयांच्या बाबतीमध्ये खऱ्या अर्थाने झालेला आहे. शिक्षकांच्या बाबतीमध्ये आपल्याला माहिती आहे की सुप्रीम कोर्टाने एक निर्णय दिला की टी ई टी सगळ्या शिक्षकांना पदोन्नतीसाठी टी ई टी कंपल्सरी केली. त्याच्याविरुद्ध एक मोठं जनआंदोलन देखील उभं राहिलेलं आहे. ते आंदोलन उभं राहत असताना त्यालाही पाठिंबा मी दिला सभागृहाच्या बाहेर आणि सभागृहाच्या आतमध्ये तो प्रश्न चर्चेला आणला. चर्चा झाल्यानंतर त्याच्यामध्ये महाराष्ट्र सरकारने देखील सुप्रीम कोर्टामध्ये थोडंसं एक केस आपल्याला कशी करता येईल, रिव्हिजन पिटिशन कसं करता येईल, पुनर्विचार याचिका आपल्याला कशी करता येईल याच्यावर देखील आम्ही त्याच्यात चर्चा केली आणि सरकारने देखील त्याच्यामध्ये सहमती दर्श दर्शवली की विधी व न्याय विभागाने आज जरी अशी पुनर्विचार याचिका दाखल करता येणार नाही असं सांगितलं असेल तरी आपण त्याच्यामध्ये पुन्हा एकदा विधी व न्याय विभागाची विचारपूस करून आपण त्याच्यामध्ये कशा पद्धतीने याचिका करता येईल असाही प्रयत्न आपण केलेला आहे. टी टी च्या बाबतीमध्ये शिक्षकांना थोडासा धीर आणि न्याय देण्याचा प्रयत्न निश्चित येणाऱ्या काळामध्ये देखील होईल याची मला शंभर टक्के खात्री आहे. धर्मादाय आयुक्ताच्या बाबतीमध्ये आपल्याला माहिती आहे की धर्मादाय आयुक्त ज्याला आपण चॅरिटी कमिशनर म्हणतो ते कार्यालय म्हणजे अशी परिस्थिती आहे की उदासीनता इतकी असते या कार्यालयांमध्ये की सामान्य माणसांनी जाऊच नाही अशा पद्धतीचे धर्मादाय आयुक्ताचे कार्यालय झालेले आहेत. विशेष करून हे कार्यालयांचा वापर कोण करतं की जे लोक धर्मादाय काम करतात, म्हणजे चॅरिटी करतात, शिक्षणाच्या माध्यमातून, धार्मिक कामाच्या माध्यमातून, क्रीडाच्या माध्यमातून, सामाजिक कामाच्या माध्यमातून, एन जी ओ असतात, यांना प्रचंड त्रास धर्मादाय आयुक्तांच्या कार्यालयामध्ये होतो. तर त्या संदर्भात देखील मी सरकारचं लक्ष त्याच्याकडे वेधलं आणि माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांनी शब्द दिला सभागृहामध्ये की लवकरच एक ते कमिटी गठीत करतील आणि धर्मादाय आयुक्ताचा जो Maharashtra public trust act nineteen fifty आहे, एकोणीसशे पन्नासचा जो कायदा आहे, तो पूर्णपणे डिमॉलिश करून, म्हणजे पूर्णपणे तो रद्द करून नव्याने आपण कशा पद्धतीने चांगला कायदा आणू शकतो या दृष्टीने एक समिती आता काम करणार आहे. त्याची देखील घोषणा माननीय मुख्यमंत्र्यांनी केली, त्याचं देखील मी या निमित्ताने स्वागत करतो. बिबट्यांचा विषय तर आपल्याला माहिती आहे की बिबट्यांचा विषय सध्या महाराष्ट्रामध्ये ऐरणीवर आलेला आहे आणि तो फक्त ग्रामीण भागापुरता आता मर्यादित राहिलेला नाही, तर शहरांमध्ये देखील बिबट्यांचा वावर हा सातत्याने होतोय. आपण टी व्ही उघडून जर बघितलं, झटपट पन्नास बातम्या ज्या असतात आजकाल न्यूज चॅनलवर, त्याच्यातल्या बघितल्या तर दहा तरी बातम्या अशा असतात की इथं बिबट्या घुसला, इथं बिबट्या दिसला, इथं बिबट्याने हल्ला केला आणि म्हणून त्याची नसबंदी झाली पाहिजे. बिबट्यांचं साठी ज्या तातडीच्या उपाययोजना आहेत त्या झाल्या पाहिजे, पिंजऱ्यांची संख्या वाढवली पाहिजे, दिसता क्षणी त्यांना मारण्याचा अधिकार हा वन विभागाला आला पाहिजे. शेतकरी किंवा जर कोणता नागरिक जर बिबट्याच्या पासून संरक्षण करत असताना जर त्याच्यात त्यांनी काही त्याला पकडण्याचं काम केलं तर त्याच्यावर कायदेशीर कुठली कारवाई होता कामा नये. असे विविध जे प्रश्न होते ते देखील मी मांडण्याचा प्रयत्न केला. सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न म्हणजे या अधिवेशनात जो होता तो सी बी एस ईच्या अभ्यासक्रमात छत्रपती शिवाजी महाराजांवर फक्त अडुसष्ट शब्दांमध्ये जो उल्लेख केलेला आहे तो अडुसष्ट शब्दांचा उल्लेख हा अपुरा आहे आणि म्हणून छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास या देशातल्या काश्मीरपासून कन्याकुमारी पर्यंतच्या मुलांना समजला पाहिजे आणि भावी पिढ्यांनी देखील छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रशासकीय कामाचा जो अनुभव आहे, त्यांनी कशा पद्धतीने राय रयतेचं राज्य उभं केलं, कशा पद्धतीने त्यांनी अठरा पगड जाती धर्माच्या बारा बलुतेदारांना एकत्रित करून कशा पद्धतीने स्वराज्याची निर्मिती केली, हे सगळं ह्या भावी पिढ्यांच्या समोर आलं पाहिजे. यासाठी मी आग्रही मागणी सरकारकडे केली आणि सरकारने देखील ती मागणी मान्य केली आणि सी बी एस ईला आता एक अभ्यासक्रम महाराष्ट्र शासनाच्या वतीने तयार करून आपण देणार आहे, जेणेकरून तो त्या ठिकाणी त्याचं समावेश हा सी बी एस ईच्या पाठ्यपुस्तकांमध्ये होणार आहे. त्यामुळे असे अनेक प्रश्न जे आहेत ते मांडण्याचा प्रयत्न या अधिवेशनामध्ये मी केला. एक अत्यंत धक्कादायक घटना पुणे जिल्ह्यातल्या जुन्नर तालुक्यामध्ये एक अत्यंत दुर्दैवी घटना जी B B C Marathi news चॅनलनी माझ्या निदर्शनास आणून दिली की तिथल्या ज्या आदिवासी मुलींच्या वसतिगृहात राहणाऱ्या ज्या मुली आहेत, या मुलींच्या वसतिगृहात राहणाऱ्या मुलींकडून ज्यावेळेस त्या घरी जातात किंवा सुट्टीला जातात तेव्हा त्या परत येतात तेव्हा त्यांची आरोग्य तपासणी ही कंपल्सरी केलेली आहे आणि आरोग्य तपासणी करत असताना त्याच्यामध्ये प्रेग्नन्सी टेस्टसुद्धा कंपल्सरी केलेली आहे. आणि मग दहा दहा बारा बारा तेरा तेरा वर्षाच्या लहानल्या चिमुरड्या मुली यांना प्राथमिक आरोग्य केंद्रांमध्ये जावं लागतं आणि त्यांना त्यांची प्रेग्नन्सी टेस्ट त्यांना द्यावा लागते. ती प्रेग्नन्सी टेस्ट देत असताना त्यांच्या मनात काय भावना येत असतील, अशी परिस्थिती, मनस्थिती त्यांची कशी असेल, हे सगळं विचार करून हे अधिकृत आहे का, हे अनधिकृत आहे का, अधिकारी अशा पद्धतीचे निर्णय घेऊ शकतात, हे सगळं सभागृहाच्या माध्यमातून सरकारचं लक्ष याच्याकडे वेधलं. अतिशय गंभीर तो प्रकार आहे आणि निश्चित मला खात्री आहे की सरकार याच्यावर काळजी घेईल. त्याचबरोबर आपल्याला माहिती आहे की संगमनेरमधील इंदिरानगरच्या सर्वे नंबर एकशे सहाच्या नागरिकांचा जो प्रश्न होता, त्यांचे तीस चाळीस वर्षांपासूनचे सातशे लोकांचे नावावर त्यांचे घरं होत नव्हते, तो प्रश्न देखील या अधिवेशनामध्ये मार्गी लागला, याचा विशेष आनंद आहे. नाशिक पुणे हायस्पीड रेल्वेच्या बाबतीतही त्याच्यामध्ये भूमिका मांडता आली, त्याचाही मला फार आनंद आहे. समृद्धीवरून मुंबईला जात असताना जे भिवंडी बायपासचे इथं ट्रॅफिक जाम होते त्याच्या बाबतीतही सरकारचं लक्ष मी या अधिवेशनाच्या निमित्ताने मांडलेलं आहे. त्याचबरोबर कामगार पोलीस पाटील असतील, ग्रंथालय कर्मचारी असतील, कनिष्ठ महाविद्यालयीन कर्मचारी असतील, जळगाव इथे होत असलेलं शिक्षकांचं जे आंदोलन होतं ते आंदोलन देखील मी सभागृहाचे लक्ष त्याच्याकडे वेधलं आणि जळगावमधल्या शिक्षकांच्या आंदोलनाला देखील त्या ठिकाणी पाठिंबा देण्याचं काम या अधिवेशनाच्या माध्यमातून मी केलेलं आहे. त्यामुळं असे अनेक प्रश्न जे आहेत ते या अधिवेशन काळामध्ये सोडण्याचा प्रयत्न निश्चितपणाने झालेला आहे. शेवटी अधिवेशन ही एक संधी असते, या संधीमधून खऱ्या अर्थाने आपण पाहतो की लोकांचे प्रश्न जे आहेत ते सभागृहात मांडणे, सभागृहाच्या माध्यमातून सरकारचं लक्ष वेधणे, त्याच्यावर निर्णय घेणे आणि त्या निर्णयातून आपण एक चांगल्या पद्धतीचा कारभार कशा पद्धतीने करू शकतो असा प्रयत्न सातत्याने हा सदस्यांचा असतो. माझाही तोच प्रयत्न असतो. या अधिवेशनाचं वैशिष्ट्य म्हणजे ज्यावेळेस संयुक्त महाराष्ट्राचं चळवळ झाली आणि महाराष्ट्र एक झाला मराठी भाषेच्या आधारावर, त्यावेळेस विदर्भ देखील महाराष्ट्रामध्ये आला. पूर्वी विदर्भ हा सेंट्रल प्रोव्हिन्समध्ये होता, म्हणजे मध्य भारतामध्ये होता, महाराष्ट्राचा भाग किंवा मुंबई राज्याचा भाग नव्हता. महाराष्ट्राची निर्मिती झाली तेव्हा वैदर्भीय जनता ही महाराष्ट्रामध्ये आली मराठी भाषेच्या आधारावर. त्यावेळेसच एक करार झाला होता आणि त्या कराराप्रमाणे वर्षातलं एक अधिवेशन हे नागपूरमध्ये होईल आणि ज्याच्यात वैदर्भीय जनतेला न्याय देण्याचा प्रयत्न होईल अशा पद्धतीची एक भावना होती. तर तेही प्रश्न मांडण्याचा प्रयत्न केला. या वर्षभरामध्ये शेतकऱ्यांच्या मोठ्या प्रमाणावर आत्महत्या झाल्या आणि त्यातल्या जास्तीत जास्त आत्महत्या या विदर्भात झाल्या, त्यामुळं त्याच्या बाबतीतही मी सरकारचं लक्ष वेधलं. जवळजवळ देशातील एकूण आत्महत्यांच्या तेहतीस टक्के आत्महत्या ज्या आहेत शेतकऱ्यांच्या त्या एकट्या महाराष्ट्रात झाल्या आणि झालेल्या आत्महत्यांपैकी सहासष्ट टक्के आत्महत्या ज्या आहेत त्या शेतकरी जे आहेत ते जर बघितले तर एक लाखापेक्षा कमी उत्पन्न असलेले शेतकरी आहे आणि विदर्भातले एक चार पाच जिल्ह्यांमध्ये साधारणतः हा आपल्याला ते आढळतात. नंदुरबारमध्ये आपण कशा पद्धतीने गडचिरोलीमध्ये ज्या पद्धतीचा औद्योगिक विकास फार मोठ्या प्रमाणावर चाललेला आहे, खरं तर गडचिरोली हे नक्षलवादी जिल्हा म्हणून आपण त्याला ओळखायचो, आता ती औद्योगिक नगरी म्हणून त्याचा प्रवास सातत्याने सुरू आहे. मागच्या काही काळामध्ये खूप चांगल्या पद्धतीचं काम गडचिरोलीमध्ये होतं आहे. तशाच पद्धतीचं काम नंदुरबारमध्ये पण कसं करता येईल या दृष्टीने देखील मी माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांना विनंती केलेली आहे.
कारण आपण जर पाहिलं तर दरडोई उत्पन्नाच्या बाबतीमध्ये मुंबईमधलं दरडोई उत्पन्न जे आहे ते मानसी अडीच तीन लाखाचं दरडोई उत्पन्न आहे आणि सगळ्यात कमी जे आहे ते गडचिरोलीमध्ये साधारणतः बारा तेरा हजार रुपये वर्षाला दरडोई उत्पन्न एका माणसाचं असतं आणि साधारणतः तेवढंच नंदुरबारमध्ये आहे. तर ज्यावेळेस आपण गडचिरोलीचा विकास करतो त्यावेळेस नंदुरबारसाठी पण आपण जर काही चांगल्या पद्धतीने योजना आणू शकलो तर तेही आपल्यासाठी खूप चांगलं राहील. अशा पद्धतीचा एक विचार मी या अधिवेशनाच्या माध्यमातून मान्य मुख्यमंत्र्यांकडं त्या ठिकाणी मांडलेला आहे. एकंदरीतच आपण पाहिलं तर आरोग्य असेल, शिक्षण असेल, महसूल असेल, सार्वजनिक बांधकाम असेल, वैद्यकीय शिक्षण असेल, आरोग्य ह्या सगळ्या विभागांच्या बाबतीमध्ये प्रश्न मांडण्याचा प्रयत्न सातत्याने या अधिवेशनामध्ये मी केलेला आहे. मला खात्री आहे की येणाऱ्या काळात देखील आपले जे प्रश्न असतील ते प्रश्न सोडवण्यासाठी मी कटिबद्ध आहे. अधिक ताकदीने हे प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न मी निश्चितपणाने करणार आहे. येणाऱ्या काळात ही जी संधी आपण मला दिलेली आहे, उत्तर महाराष्ट्रातल्या जनतेने आपली सेवा करण्याची संधी जी मला दिलेली आहे ती अधिक ताकदीने कसं करता येईल या दृष्टीने माझा प्रयत्न राहणार आहे. उत्तर महाराष्ट्रातील जनतेचे आणि माझे वडील डॉक्टर सुधीर तांबे यांचे अतिशय प्रेमाचे असे ऋणानुबंध गेल्या वीस वर्षांपासूनचे आहे आणि म्हणूनच मला ही काम करण्याची संधी मिळालेली आहे आणि हेच ऋणानुबंध असेच पुढे घेऊन चालण्याचं काम निश्चितपणाने मी देखील भविष्यामध्ये अजून ताकदीने करणार आहे. मी आपल्याला एकच ग्वाही देतो की आपण माझ्याकडे प्रश्न मांडत जा, आपल्या माझ्या समस्या मांडत जा, त्या समस्या सुटेपर्यंत मी त्याचा पाठपुरावा करील, सरकारी दरबारी करील, रस्त्यावर आंदोलनाच्या माध्यमातून करेल, सभागृहात देखील मी मांडण्याचा प्रयत्न करेल. जे जे शक्य आहे ते ते मी आपल्या समस्या आणि प्रश्न सुटेपर्यंत करेल याची आपल्याला या निमित्ताने ग्वाही देतो आणि पुन्हा एकदा आपल्या आशीर्वादाने ही संधी मला मिळाली त्याबद्दल मी आपल्या सगळ्यांचे खूप खूप आभार मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आपण आपल्या गाडीची सर्व्हिसिंग रेग्युलर करतो, मात्र आपल्या शरीराच्या सर्व्हिसिंगचं काय? तर काळजी करू नका, कारण संगमनेरमध्ये आपल्या सेवेत दाखल झालंय ॲजिलस डायग्नोस्टिक्स. साक्षी पॅथॉलॉजिकल सर्व्हिसेस अंतर्गत सुरू असलेल्या ॲजिलस डायग्नोस्टिक्समध्ये ब्याऐंशी प्रकारच्या शारीरिक रक्तलघवी चाचणी फक्त तेवीसशे रुपयात. भारतातील विश्वसनीय नाव असलेल्या या डायग्नोस्टिक्समध्ये allergy test, thyroid test, cancer marker तसेच इतर ॲडव्हान्स टेस्टसाठी आजच संपर्क करा. Sakshi pathological services, Krishna pride, पहिला मजला, जठार हॉस्पिटलजवळ, ताजनेमाळा, संगमनेर. संपर्क अठ्ठ्याण्णव बावीस सव्वीस पस्तीस त्रेसष्ट आणि अठ्ठ्याऐंशी तीस सोळा चौदा शून्य आठ.